एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे नव्वदचा काळ गाजवणारे अभिनेते रवींद्र महाजनी त्या काळात लाखो तरुणींच्या गळ्यातले ताईत होते. या देखण्या हिरोवर अनेक तरुणींचा जीव जडला होता. मराठी सिनेसृष्टीतील अभिनेत्रींना देखील त्यांच्या सौंदर्यानं भुरळ पाडलेली होती आणि म्हणूनच अनेक अभिनेत्री देखील ravindra mahajani विवाहित असल्याचे माहीत असून देखील त्यांच्या प्रेमात अखंड बुडालेल्या होत्या. विवाहित असूनही ravindra mahajani यांच्या अफेअरचे अनेक किस्से त्यावेळी ऐकायला मिळायचे. मुंबईचा फौजदार, लक्ष्मी, गोंधळात गोंधळ, लक्ष्मीची पावलं, देवता अशा ravindra mahajani यांच्या हिट चित्रपटांची यादी जितकी मोठी आहे तितकेच त्यांच्या अफेअरचे किस्सेही अनेक आहेत. त्या काळात ravindra mahajani आणि ranjana यांच्या अफेअरची चर्चा खूप रंगली होती. पण फक्त रंजनाच नाही तर मराठीत एक अशी देखील अभिनेत्री होती जिला ravindra mahajani विवाहित आहेत आणि त्यांना मुलं आहेत हे माहीत असून देखील त्यांच्या प्रेमात अखंड बुडालेली होती आणि त्यांचे अफेअर राजरोसपणे चालू होतं. ही अभिनेत्री अनेकदा ravindra mahajani यांच्या घरी येऊन बसायची आणि तमाशा करायची. एकदा तर या अभिनेत्रीनं ravindra mahajani यांची पत्नी माधवीला आपण दोघी त्याच्यासोबत एकत्र नांदूया अशी ऑफर देखील दिली होती. एक दिवस ravindra mahajani आणि माधवी कामानिमित्त बाहेर होते. त्यांची आई घरी होती. यावेळी ही अभिनेत्री दारू पिऊन त्यांच्या घरी पोहोचली आणि तिने अक्षरशः धिंगाणा घातला. तिला ravindra mahajani यांच्यासोबत लग्न करायचं होतं. तिला समजावून तिच्या आईकडे घरी सोडताना ravindra mahajani आणि त्यांच्या बायकोच्या नाकी नऊ आलं होतं. हा किस्सा स्वतः ravindra mahajani यांची बायको माधवी यांनी एका मुलाखतीत सांगितला होता. ravindra mahajani यांच्या अफेअरचे किस्से माधवी यांना माहीत असायचे, पण तरीही त्यांनी ravindra mahajani यांना कधीच सोडलं नाही. त्या अभिनेत्रीच्या नावाचा खुलासा माधवी यांनी केला नाही, मात्र ती रंजना नव्हती हे त्यांनी स्पष्ट केलं. रंजना आणि रवींद्र यांच्यात काहीच नव्हतं, ते दोघे चांगले मित्र होते. मात्र चित्रपट चांगले चालावेत आणि बॉक्स ऑफिसवर हिट व्हावेत यासाठी या दोघांचं अफेअर होतं आणि लग्न त्यांनी केल्याच्या खोट्या अफवा पसरवल्या गेल्या होत्या. स्वतः रंजना यांनी माधवी यांना पिक्चर हिट होण्यासाठी आमचं अफेअर चालू दे, पॅच आमचं अफेअर चालू आहे हे पसरू दे यासाठी परवानगी मागितली होती, जी ravindra mahajani यांनी नाकारली होती. त्यामुळे ती दुसरी अभिनेत्री कोण हा प्रश्न अनुत्तरित आहे. तर मग तुम्हाला ravindra mahajani आवडायचे का? त्यांचा कोणता चित्रपट तुम्हाला आजही आठवणीत आहे हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.